नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भगर आणि शाबूच्या चकल्या बनवणार आहोत. तर चला मग सुरुवातीला आदल्या रात्री शाबू भिजवून घ्यायचा आहे. हा शाबू पाऊण किलो आहे. शाबू भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी उकळायला ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे एक किलो भगर आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पाणी उकळत आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला धुतलेली छान भगर घालायची आहे. पूर्ण भगर यामध्ये घालून घ्यायची आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे मी भगर. आता या पाण्यामध्ये घातल्यानंतर पाणी आपल्याला भगरीच्या दुप्पट घ्यायचं आहे. आता इथं बघा मीठ घातलेलं आहे चवीनुसार. भगर शिजत आलेली आहे एक पाच दहा मिनिटानंतरच. आता भिजवलेला शाबू आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. छान एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा पाऊण किलो शाबू आणि एक किलो भगर हे अगदी योग्य प्रमाण आहे चकल्या करण्यासाठी, अगदी छान होतात. आता थोडा वेळ शिजू देऊन बघा शिजत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के शिजलेला आहे. यामध्ये उकडलेले बटाटे खिसून घालायचे आहेत. खिसून घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मिक्स करायचं आहे, छान एकजीव करायचा आहे. थोडंसं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आता तयार झालेलं आहे आपलं बॅटर चकल्या करण्यासाठी. आता मी गच्चीवर उन्हामध्ये कपडा ठेवून त्यावर पॉलिथिन आतरलेला आहे आणि गोल गोल छान चकल्या करून घेणार आहे शेवग्याने. बघा या पद्धतीने मी सर्व चकल्या या करून घेतलेल्या आहेत. आता या चकल्या आपल्याला तीन दिवस छान कडकडीत उन्हात वाळवत ठेवायच्या आहेत, म्हणजे वर्षभर टिकतात. आता बघा तीन दिवसांनी चकल्या पूर्ण वाळलेल्या आहेत, अगदी कडक झालेल्या आहेत. शाबू बघा वरवर असा एक एक दिसतो. हा असा दिसणारा शाबू मला खूप आवडतो. आता बघा मी तुम्हाला तळून दाखवते छान. या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. छान मस्त दुप्पट फुललेली आहे चकली. बघा तर चला मग तयार झाली आपली मस्त चकली. अगदी छान होते, कलर पण छान आलेला आहे, बघा मस्त झालेली आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशा चकल्या एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.